आज मी मुदखेड तालुक्यातील सरेगाव येथून बोलत आहे. बघा, ही आमची अवस्था अतिशय
काढून गाड्या न्यावं लागल्यात बघा.
पायानं सुद्धा चलायची वेळ नाही. काय झालं तुम्हाला?
काय झालं बा, आमच्या गाडीचं सगळं चिखल अडकून पडलं आणि काय व्हायचं आहे?
कशामुळे चिखल अडकलं?
काय व्हायचं आहे? गुत्तेदार कुठं माय जाऊन गेले की गुत्तेदारांच्या आमचं सोंग करून टाकून दिलं.
अशा पद्धतीचे
असे गुत्तेदार लोक कामाला भेटले तरी काय इलाज आहे आपल्याला?
गिट्टीवर.
आणि गावातले कार्यकर्ते चुप बसले घरामध्ये आपापले. आता आता बाहेर कोण निघणार आले गाड्या घेऊन? परेशानी आमची होले, दूधवाल्याची, आमच्या धंदेवाल्याची.
कार्यकर्त्याचं काय काम आहे आता इथं?
जगा कसं जगायचे आता?
त्याने सांगायला पाहिजे ना कार्यकर्त्याने.
आता घराच्या बाहेर निघणार की घरात भेटले सगळे. आता बाहेर रोडवर कोण येणार आहे? वाट चांगली झाली बरं, मग निघतात गाड्या घेऊन बाहेर. आता आपल्याला घरात बसायला जमते काय?
जमत.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. हे बघा, निवघा ते मुदखेड जाणारा रोड. या रोडला 2 वर्षापासून निधी येऊन निधी येऊन ते निधी कुठे गेला आतापर्यंत काय त्याचा काही कळालंच नाही. कारण पुलाचं काम आतापर्यंत हे मार्गी लागलेच नाही. या रस्त्यावर इथे पूल आहे, हे पुलाचं काम मार्गीच लागले नाही. आता समजणार नाही की भोकर मतदारसंघामध्ये विकास व्हायला की भकास व्हायला आहे. आतापर्यंत हे लक्षात आलं नाही. कारण विकासाच्या नावाखाली मोठा बोंबाटा बोंबाटा करत सुटता श्रीजाताई, माननीय श्रीजाताई चव्हाण. तर सध्याची परिस्थिती बघितली तर विकास झालाच नाही. विकासाच्या नावाखाली मोठा भकासच झालेला आहे. कारण खूप दिवसापासून ह्या रस्त्याचं काम मार्गी लागलंच नाही आणि पुन्हा लागेल का नाही आणि आतापर्यंत याचा काय सोक्षमोक्ष लागलाच नाही.